जय भीम सर्वांना. झाले का जेवण? बसलो बाई लग्नाची वाट पाहत, काही लग्न लागून नाही राहिलं. बसलो आम्ही तयाऱ्या करून इथे. काय करते बा मा नातनी कशा किती छान तयार झाले बा. बघा, मी यूट्यूबवर टाकतो चालते. हा, यूट्यूबवर टाकतो. हे माझी पोरगी आहे, हे दुसरी पोरगी आहे. हे बा, हे इकून पाहते लोक. हा, बसलो बाई. काय करता? जेवण झाले? हे माझी देराणी. काय करता? बसलो आता, जेवण घेऊन झालं, बसलो आता गोष्टी कर. नवरदेवाचा पत्ता नाही, नाचूनच राहिला नवरदेव. नाचू दे आता. आम्ही बसलो इकडे फोटो काढत. हो, काय करता मग? लग्नात तर आलो, काय कामाची गोष्ट नाही. पाणी नाही बसल्या थोडं थोडी. हे बा, हे बा, हे माई सून आहे बाई, सून आहे या. बसल्या, पाहुणे नाही, काय करावं? लग्नच नाही लागू राहिलं. जा काढावं, काढावं बाई फोटो गिटो काढा. अहो बाई, त्याचा दिवस आहे, काढू द्या त्याले. नाचून राहिल्या पोरी. बाबासाहेबानं दिलं हो बाबासाहेबानं. बा मा नातनी नाचू राहिल्या. हा इकडे मा नातू बा, इकडे ना रे. तू लय सरमतले का मले? हे बा मा नातू बा, लय सरमते बुडीले. त्याला वाटते बुडी सब फोटो काढला, कोण लग्न नाही करीन मा संग.
त्याला काय काय होऊन राहिलं?
ठीक आहे, जय भीम.